नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अशा प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तुम्ही जर बघितलं तर खाली दांडाने त्यांनी तूर काढलेली होती आणि जेमतेम 27-28 मेला लागवड जर बघितली तर तुम्ही खाली बघू शकता की टोकनवरती लागवड आहे. आता ते जर दिसताना कमी जास्त दिसते, परंतु जो दाणा पडलेला आहे तो तुम्ही बघू शकता की अशा अशा अंतरावर. तसं बघितलं तर ही जास्त दाट लागवड आपल्याला असं वाटते, कारण वरती जर बघितलं तर त्याला फुटवे असे पाहिजे तसे नाही आहे. परंतु जर दाट असूनही काय झालं की चांगल्या पद्धतीने ती वरती ग्रोथ झालेली आहे. उंची जर बघितली तर याची साधारणतः 7.5-8 फुटापर्यंत आणि याच्यामध्ये अंतर आहे 9 फूट. आणि कुठं कुठं जिथं जिथं सिंगल दाणा तुम्ही बघू शकता की दूर अंतरावर बसलेला आहे, तिथं चांगल्या पद्धतीने त्याची ग्रोथ आणि खोड मजबूत झालेला आहे. म्हणजे सांगायचा मुद्दा म्हणजे आपल्याला पुढच्या वर्षी टोकनच्या माध्यमातूनच लागवड करायची आहे आणि असंच खोड प्रत्येक याचं बनलं पाहिजे. त्यामुळे इथं एक दाणा आणि इथं एक दाणा साधारणतः 7 इंचावर किंवा 8 इंचावर आपल्याला एक दाणा ठेवायचा आहे. त्या अनुषंगाने आपण हा प्लॉट बघायला आलो होतो की इथे सुद्धा तशीच लागवड आहे टोकननी केलेली, परंतु ती आपल्याला दाट अशी पाहायला मिळते. आता तुम्ही बघू शकता की दाट जरी असली तरी चांगल्या पद्धतीने ती ग्रोथ झालेली आहे आणि अंतर याच्यामध्ये दोन याच्यातील अंतर आपल्याला 10.5 फूट पाहायला मिळते. म्हणजे याच्यात 6 तास त्यांनी सोयाबीनचे घेतलेले आहे. सोयाबीनचे अवशेष तुम्ही इथं बघू शकता. चांगल्या पद्धतीने तिला रोटरसुद्धा झालेला आहे. त्याचबरोबर नंतर त्यांनी पाणी देण्याचं ठरवलं होतं, परंतु पाऊसच एवढा पडला की त्यामुळे त्यांना पाणी देण्याचं काम पडलं नाही. फुटव्यांची संख्या जर बघितली तर खूप सारी फुटव्यांची संख्या आहे आणि अजूनसुद्धा त्यामध्ये फुटवे फुटतच आहे, कारण खाली ओल जमिनीत चांगली आहे आणि त्या पद्धतीने जशी जशी काळी जमीन आहे तिथं जर बघितलं तर चांगल्या पद्धतीने त्याची ग्रोथ आहे, चांगल्या पद्धतीने त्याला फुटवेसुद्धा आहे. तसं समोर तिकडे खाली जर आपण गेलो तर तिकडे पांढरीसुद्धा जमीन आहे, तिथंही त्याच पद्धतीने फुटवे आहेत. पूर्ण 10.5 फूट अंतर हे झाकेल अशी सिच्युएशन कुठं कुठं म्हणजे खूप जास्त ठिकाणी आपल्याला दिसते. तर इथं बघा पूर्ण ओळीतील 10.5 फूट अंतर हे झाकण्याच्या अवस्थेत आहे. पहिली गोष्ट की जर तुम्ही बागायती तूर घेत असाल तर तुमची तूर मेच्या एंडिंगमध्ये जर निघली तर ती चांगली ग्रोथ करते आणि चांगल्या पद्धतीने फुटवेसुद्धा फोडते. आता इथं बघा खालून त्याच्यात चवळी घेतलेली होती, चवळीसुद्धा आली, त्याच्यात इकडे सोयाबीनसुद्धा घेतलं आणि इकडे चांगल्या पद्धतीने तूरसुद्धा ग्रोथ झाली. तर अशा गोष्टी करणे आपल्या गरजेचे आहे की त्याच्यापासून आपल्याला बेनिफिट होईल. आता इथं बघा मी ज्या ठिकाणी आता उभा आहे तिथं ही पूर्ण झुकेल. आता इथं बघा आत्ताच ही एकदम जवळजवळ आलेली आहे. ग्रोथ जर बघितली तर इथं 8-8.5 फूट वरती हाईट आणि तेवढ्याच खालून फुटवे आहेत. बघा आता पूर्ण एवढी एवढी पूर्ण अशी ही फुटलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे महत्त्वाचं जी गोष्ट की तुमची लागवड अगोदर असणे गरजेचं आहे जर तुम्ही बागायती जर घेत असाल तर. आणि त्यामध्ये लवकरात लवकर शेंडी खुडणी करणंसुद्धा गरजेचं आहे. म्हणजे 25 दिवसांनाच त्याची शेंडी खुडणी झाली पाहिजे, जेणेकरून ते अजून चांगल्या पद्धतीने फुटेल. चांगल्या पद्धतीचा हा प्लॉट आहे, तो पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. परंतु इथं जे आपल्या लक्षात आलं की जी लागवड आहे ती दाट लागवड झालेली आपल्याला पाहायला मिळते. तरीही याच्यामध्ये थोडासा गॅप जर असला, म्हणजे इथं बघू शकता की इथं हे न ठेवता तिथं न ठेवता म्हणजे 7-8 इंचावर जर एक दाणा टाकला तर ती चांगल्या पद्धतीने ग्रोथ होईल आणि चांगल्या पद्धतीने त्याचं खोडसुद्धा मजबूत होईल. तरीही यावर्षी त्यांना एकरी 10 क्विंटल असं उत्पन्न होईल. पुढच्या वर्षी जर त्या पद्धतीने आपण सुद्धा लागवड करणार आहेत आणि याच्यात थोडासा अजून जर बदल केला तर त्यापेक्षाही जास्त उत्पन्न होईल अशी अपेक्षा आहे. एकंदरीत जर बघितलं तर फुलांची संख्यासुद्धा खूप आहे, त्याचबरोबर फुटवेसुद्धा त्याच पद्धतीने आहे. शेंगांचं प्रमाण जर बघितलं तर साधारणतः 15 ते 20% इथं शेंगांचं प्रमाण आहे. याच्यात पहिली फवारणी प्रोक्लेम त्यांनी घेतलेली आहे, त्यामुळे एकंदरीत 8 दिवस त्या फवारणीला झाला आहे. कुठल्याच पद्धतीने इथं रोग आपल्याला पाहायला मिळत नाही. आता आपल्या प्लॉटमध्ये ज्या पद्धतीने आपण बघितलं की बरंचसं फुलगड दिसते, इथंसुद्धा त्याच पद्धतीने फुलगड आहे, कारण सगळीकडे सेम कंडिशन आहे. फुलं भरपूर येतात, तेवढे सगळे फुलं त्याच ताकदीने भरतील असं आपण म्हणू शकत नाही, कारण कित्येक फुलं खाली गळून जातात. तीच कंडिशन सगळीकडे आहे. त्यामुळे तुमची जर फुलं गळत असेल तर घाबरण्याची कुठलीच गोष्ट नाही आहे. वाण जर म्हटलं तर अंकुरचं चारू वाण आहे. आता बऱ्याचशा तूर पिकामध्ये असे लांब लांब फुटवे आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजे इथपासून तर खूप सारे. आता अंकुरचे जे हे वाण आहे ते याच्यामध्ये चारूमध्ये असे फुटवे प्रत्येकाला नाही आहे. एखादा दोन जर बी याच्यामध्ये असेल तर तेवढंच ते असते, नाहीतर त्याचे फुटवे फुटताना काय होते की असे फुटतात जवळजवळ 5-6 5-6 छोटे छोटे तोर, याला तोर म्हणतात. लांब लांब तोरची ही व्हेरायटी नाही आहे. त्यामुळे बरेच शेतकरी घाबरून जातात की इतर शेतकऱ्यांच्या पिकामध्ये अशा लांब लचक पद्धतीने तोर असतात आणि आपल्या नसतात, तर ते सगळ्या गोष्टी व्हेरायटीवर अवलंबून असतात. त्यामुळे तुमचं जरी असेल तर तुम्ही घाबरून जाण्याचं काम नाही. अंकुरची चारू जर असली तर तिला असेच तोर फुटतात छोटे छोटे आणि आजूबाजूला 3-4 3-4 डांगा लांब असे तोर दुसरी जी व्हेरायटी आहे तिच्यामध्ये फुटतात. ह्या एकंदरीत गोष्टी आपण ह्या प्लॉटमध्ये टोकनच्या माध्यमातून कशी लागवड केलेली आहे त्यासाठी आपण आलो होतो. शेवटी आपण जसं खाली जाऊ तर पूर्ण आपण हा प्लॉट तुम्हाला दाखवू. हा पूर्ण 1 एकरचा प्लॉट आहे, कुठं कमी जास्त होतच असते, परंतु जर म्हटलं तर पारंपरिकपेक्षा त्यांनी जी लवकर लागवड, त्यानंतर फवारण्या ह्या गोष्टी केल्या तर त्यांना एकंदरीत यावर्षी 9-10 क्विंटल एकरी तरी ॲव्हरेज लागावा अशी त्यांचं म्हणणं आहे. कारण संपूर्ण प्लॉटमध्ये जर म्हटलं तर 2-3 गुंठेच कुठंतरी कमी जास्त तूर आहे, नाहीतर सगळ्या ठिकाणी जी चांगल्या पद्धतीने ग्रोथ झालेली आणि एकदम मस्त अशी ही तूर आपल्याला पाहायला मिळते.
पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता इथं बघा, आपण जमीन जर बघितली तर थोडीशी पांढरी जमीन आहे, तरीही त्या जमिनीतसुद्धा चांगल्या पद्धतीने ग्रोथ आहे. 8-8 9-9 फूट वरती ग्रोथ आहे आणि त्याच पद्धतीने अजून त्याला फुटवे म्हणजे जे मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की यावर्षी काय आहे की जमिनीमध्ये भरपूर पाणी आहे, तर साधारणतः महिनाभर म्हणजे जर आज एक फूल आलं तर ते महिन्यापर्यंत फूल राहील आणि तेव्हापर्यंत तुमच्या याच्यामध्ये बरेचसे फुटवे, त्याच्यात कण ते सगळे फुटत फुटत राहतील. तर अशा एकंदरीत गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आता इथं बघा, मला चालण्याला सुद्धा जागा नाही, अंतर आहे 10.5 फूट, पूर्ण झाकलं आहे. खोड जर बघितलं तर चांगल्या पद्धतीने कुठं कुठं खोड आहे आणि खालून बरीचशी याची ग्रोथ आपल्याला पाहायला मिळत आहे. वरती बघा, एकदम वरती आणि चांगल्या पद्धतीने 20-30% याला आता इथं शेंगा आहेत. हा पूर्ण 1 एकराचा प्लॉट आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही सुद्धा पारंपरिक पद्धतीने लागवड करत असाल तर तुम्हाला एकंदरीत उत्पन्न कधी किती होते आणि अशा पद्धतीने आधुनिक जर लागवड केली तर ती जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला किती उत्पन्न होते ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. बियाणं एकंदरीत कुठलं चांगलं आहे की जे जास्तीत जास्त उत्पन्न देते असं सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. आता हे जे अंकुरचं चारू आहे तर ते उत्पन्नही चांगलं देते, त्याचबरोबर इन ॲव्हरेज दुसऱ्या तुरीपेक्षा ही विदर्भातील शेतकऱ्यांना परवडणारी तूर आहे. म्हणजे ती कमी उबवते, त्याचबरोबर उत्पन्न जरी कमी झालं तरी त्याला एकंदरीत भावाचं मार्केट जास्त आहे. 200-300 रुपयाने इतर तुरीच्या तुलनेत हे कधीही जास्त जात असते आणि लाल एकदम तूर असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी त्याला फायदेशीर ठरतात. असं एकंदरीत दृश्य आहे. टोकनच्या माध्यमातून दाट लागवड आपल्याला इथं पाहायला मिळते. आपण जी लागवड घेणार आहोत ती याच्यामध्ये आता इथं बघू शकता की अशी जी लागवड आहे तर याच्यात एक दाणा एक दाणा म्हणजे कॅन्सल करून अशीच आपण लागवड घेणार आहोत. आता यांनी याच्यामध्ये शेंडे खोडणी कुठंच केलेली नाही हे आपल्याला सरळ सरळ दिसते, कारण त्याच्या प्रत्येकाची उभी उभी वाढ आपल्याला पाहायला मिळते. ते एक चूक इथं झालेली आहे, ती जर सुधारली तर अजून जास्त पद्धतीने हे तूर पीक झालं असतं असं आपल्याला वैयक्तिक तरी वाटते. कारण आपण ज्या गोष्टी केलेल्या आहेत, आपण ते व्हिडिओ टाकलेले आहेत, तर तिथं आपण दाखवलं सुद्धा आहे की कशा पद्धतीने आपण शेंडे खोडणी केली की फुटवे कसे फुटतात आणि खूप साऱ्या पद्धतीने ते असे ब्रांचिंग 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 पूर्ण असं मायाजाल कसं दिसते ते सुद्धा आपण दाखवलेलं आहे. अतिदाट लागवड करून त्याचं एकंदरीत उत्पन्न जास्त होत नाही, ते तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. नाहीतर काय होते की आपण 2-2 3-3 किलो बियाणं एकरी वापरतो पण त्याचा कुठलाच आपल्याला तसा फायदा होत नाही. जर खोड चांगलं मजबूत झालं, जाड झालं तर ते काय होतं की ते एकटंच खोड त्याच्या मुळा लांब लांब जातात, तो पूर्ण पोषण घेते, अशा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होत असतात. त्या गोष्टी तुमच्या लक्षात घेणे गरजेचे आहे. जिथं एखाद्या ठिकाणी जर आपल्याला एक सिंगल खोड दिसलं तर ते सुद्धा मी दाखवतो की त्याच्या एकाच झाडाने कशी ग्रोथ केलेली आहे. आता इथं बघा, इथं सेम परत आपण तिथं आलो. असं जर खोड असून त्याच्या शेजारी 8-9 इंचावर 8-9 इंचावर जर आपण लागवड घेतली तर ते कशा पद्धतीने फुटते तुम्हाला मी दाखवतो की हे बघा, पूर्ण अशी फुटलेली आहे. आणि याची जर अजून त्यांनी ब्रांचिंग वाढवण्यासाठी शेंडेखोंडी केली असती तर खूप साऱ्या प्रमाणात ती तूर चारही बाजूनं फुटली असती. तो एक याच्यात जो चांगला परिणाम नाही आहे झालेला, तो कशामुळे की शेंडे खोडणी न केल्यामुळे. तसं जर बघितलं तर संपूर्ण तूर चांगली आहे. बियाणं एकंदरीत टोकनवर कमी लागतं, पण इथे थोडीशी दाट लागवड आहे. ते मी वारंवार का सांगतोय की जे आपल्याला दिसते ते आपण इथे दाखवत असतो. चुकीची माहिती देऊन आपल्याला काही कुठल्याच पद्धतीने गोष्टी करायच्या नाही आहे. तर पुन्हा एकदा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुमचं तूर पीक कसं आहे, काय आहे ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद. जाता जाता परत आपण असे खाली जाऊ आणि बघू की तोर एकंदरीत कसे आहेत, फुलं कसे आहेत, शेंगांचं प्रमाण कसं आहे. आता शेंगा तुम्ही बघू शकता की 3 दाणे 4 दाणे 3 दाणे 4 दाणे अशा पद्धतीने शेंगा आहे आणि 20-30%